राहणार निमगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथील रहिवासी असून निमगाव येथील सीना नदीला पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे विनायक नामदेव कांबळे यांची गाय मृत पावलेली आहे व वृद्ध महिला नागोबा टेकडी येथे अडकलेले आहेत. प्रशासनाने तिला तत्काळ बाहेर काढावे ही विनंती.
आज सीना नदी येथे कोळेगाव धरणातून सोडलेलं पाणी, त्यामुळे नदीला पूर आलेला आहे. त्यामुळे प्रचंड पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर जे परिसरात सतत पडणारा पाऊस आहे यामुळे शेतकऱ्यांची पिकं पूर्णतः वाया गेलेली आहेत. अगदी उडीद असेल, मूग असेल किंवा सोयाबीन असेल, ह्या पिकांची पूर्ण माती झालेली आहेत, काळी पडून पिकं बुरशी लागून वाया गेलेले आहेत. आणि त्यातच हा भर आणि ह्या सीना नदीला आलेला पूर, तसेच आरडाओढा येथे आलेला पूर, यामुळे ह्या परिसरातील पूर्ण पिकं वाया गेलेली आहेत. आणि मी शासनाकडे मागणी करीत आहे की ह्या परिसराचा पूर्ण पंचनामा करून सर्व शेतकऱ्यांना योग्य मोबदला शासनाने द्यावा. ह्या पंचनामा करीत असताना हा पंचनामामध्ये समाविष्ट असणारे कृषी सहाय्यक असतील किंवा तलाठी असतील, त्याचबरोबर जे ग्रामसेवक असतील, ह्या तिघांनी मिळून पूर्ण परिसराचा पंचनामा करणं गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे जर झालं नाही तर शेतकऱ्याला लाभापासून वंचित राहावं लागत आहे. आणि ह्यात जर काय कमी जास्त झालं तर ते एकमेकावर टोलाटोलीची भाषा करतात. त्यामुळे ह्या तिघांनी मिळून हा पंचनामा केला पाहिजे.